raigad जिल्ह्यातील राजकीय पटलावर सध्या एक अनोखा संघर्ष रंगत आहे. एकीकडे शिवसेना मंत्री bharat gogawale आपल्या ताकदीने जिल्ह्यात वर्चस्व राखण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे त्यांच्याच महायुतीतील भागीदार राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच ajit pawar गट आणि खासदार sunil tatkare हे वेगळीच रणनीती आखताना दिसून येत आहेत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. गेल्या काही महिन्यांपासून गोगावले आणि तटकरे यांच्यातील वाद उघडपणे दिसू लागला. एकमेकांवर शाब्दिक वार करण्यापासून ते जिल्ह्यातील राजकीय योजनांमध्ये पाय ओढण्यापर्यंत ही लढाई टोकाला गेली आहे. या संघर्षाची झळ थेट महायुतीच्या जिल्हास्तरीय एकात्मतेवर पडत असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या दोन्ही पक्षांमध्ये आता स्पष्ट भिंत उभी राहिली आहे. शिवसेनेने आता जाहीर भूमिका घेतली आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत कोणतीही युती करणार नाहीत. त्यांच्या मते तटकरे आणि त्यांच्या गटाने सातत्याने शिवसेनेच्या निर्णय क्षेत्रात हस्तक्षेप केला असून जिल्ह्यात गटबाजी आणि अंतर्गत तोडफोड घडवून आणली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना स्थानिक पातळीवर स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे आणि ते राष्ट्रवादीला बाजूला ठेवून स्वतःचे वर्चस्व सिद्ध करून पाहत आहे. या घडामोडींना गती मिळाल्यानंतर गोगावले यांना स्थानिक आमदार महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांचीही पूर्ण साथ लाभली आहे. हे तिघेही सध्या रायगडच्या राजकारणात शिवसेनेचे मजबूत चेहरे बनले आहेत. त्यांचा रोख तटकरे यांच्यावर असल्यामुळं दोन्ही पक्षांमध्ये टोकाचे मतभेद पाहायला मिळत आहेत. ही संपूर्ण परिस्थिती ओळखून खासदार sunil tatkare यांनी आता एक जुना मित्र परत बोलवण्याचा डाव आखल्याची चर्चा सध्या सुरू आहे. हा मित्र म्हणजे शेतकरी कामगार पक्ष अर्थात शेकाप. एकेकाळी raigad जिल्ह्यात शेकाप आणि राष्ट्रवादी यांच्यात गठबंधन होते. दोघेही एकत्र लढले, सत्ता भोगली आणि अनेक निर्णय घेतले. मात्र नंतर राजकीय दिशाभूल, आकांक्षा आणि स्वार्थी समीकरणांमुळे दोन्ही पक्षांमध्ये अंतर निर्माण झाले. आज शेकापची स्थिती फारशी बळकट नाही, ते अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडत आहेत. महाविकास आघाडी शेकापचा सहभाग असला तरी या आघाडीचा सध्याचा चेहराच अधांतरी आहे. काँग्रेसकडे प्रभावी नेतृत्वाचा अभाव आहे आणि शरद पवारांच्या गटाला संख्याबळ आणि स्थानिक बळ मिळवण्यात अपयश आले आहे. त्यामुळं शेकापसाठी आता नवे पर्याय शोधणे अपरिहार्य बनले आहे. राजकारणात स्थायित्वापेक्षा संधीला अधिक महत्त्व असतं. आज ज्या गटाशी वैचारिक विरोध आहे त्याच गटाशी उद्या हात मिळवणी होऊ शकते. हेच तत्व लक्षात घेता राष्ट्रवादी आणि शेकाप पुन्हा एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तटकरे यांना माहीत आहे की गोगावले यांना रोखण्यासाठी त्यांना एक मजबूत स्थानिक भागीदाराची गरज आहे. शेकापकडे गाव पातळीवरील संघटन आहे, शेतकऱ्यांमध्ये संपर्क आहे आणि काही भागात आजही त्यांची मोठ्या प्रमाणावर पकड. जर राष्ट्रवादी आणि शेकाप एकत्र आले तर हे गोगावले यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेसाठी मोठे आव्हान ठरू शकते. यामुळे मतविभाजन होऊ शकतं.
शिवसेनेचे संभाव्य बालेकिल्ले डगमळू शकतात आणि रायगडमधील सत्ता समीकरणाचा नवा रंग भरला जाऊ शकतो. राजकीय इतिहासात अशा प्रकारचे अनेक प्रयोग झाले आहेत. अगदी अलीकडेच नागपूर जिल्ह्यातील मौदा बाजार समितीच्या निवडणुकीत भाजप आणि काँग्रेस एकत्र आले आणि राष्ट्रवादीला सत्तेपासून दूर ठेवले. हे दाखवले की स्थानिक राजकारणात वैचारिक किंवा राष्ट्रीय स्तरावरील मतभेद कमी महत्त्वाचे ठरतात. स्थानिक सत्तेचा लाभ, प्रभाव, विकास निधी यांचा भाग वाटण्यासाठी कोणताही राजकीय पक्ष कोणाशीही हात मिळवू शकतो हे या माध्यमातून दिसून येतं. त्यामुळे रायगडमध्ये राष्ट्रवादी आणि शेकाप एकत्र आले तर तो एक आश्चर्य वाटावा असा प्रकार नसेल. उलट ही एक योजनाबद्ध रणनीती असेल, जिचा उद्देश आहे ते म्हणजे गोगावले गटाला रोखणं. या साऱ्या घडामोडी पाहता raigad जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत रोचक आणि तितक्याच स्पर्धात्मक ठरणार आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी, शेकाप, भाजप या साऱ्यांमध्ये स्थानिक वर्चस्वासाठी संघर्ष होईल. मतदारापर्यंत कोण पोहोचतं, कोणाचा प्रभाव प्रभावी ठरतो आणि कोणते समीकरण योग्य ठरते हेच यशाचं गमक ठरतं. तटकरेंनी शेकापकडे हात पुढे केलाय, शेकाप तो स्वीकारेल का आणि गोगावले यांच्याकडे या सर्वाला उत्तर देण्याची काय रणनीती असेल हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.